मुंबई आणि ठाणे पोलिसांनी संयुक्त ऑपरेशनद्वारे अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या मुख्य आरोपीला ठाण्यातील वाघबीळ येथील जंगलातून अटक केली आहे. या आरोपीचं नाव विजयदास उर्फ मोहम्मद शहजाद असून तो पकडल्या जाण्याच्या भीतीनं बनावट नावानं राहत होता. आरोपी वाघबीळ गावात एका श्रमिक कॅम्पमध्ये राहत होता आणि मेट्रो प्रकल्पाच्या बांधकामा ठिकाणी काम करत होता. हल्ल्यानंतर तो झाडीत लपून राहत होता. पोलिसांनी आरोपीचा मोबाईल लोकेशनच्या आधारे शोध घेतला. डीसीपी नवनाथ ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल दोनशे पोलिसांच्या टीमनं कॉम्बिंग ऑपरेशन करून त्याला अटक केली आहे. आरोपी मागील सात ते आठ महिन्यांपासून मुंबई आणि ठाण्यात विविध ठिकाणी मजूर म्हणून काम करत होता. तो वारंवार न्यूज चॅनल्स पाहून पोलिसांच्या हालचालींची माहिती घेत होता. अटकेच्या भीतीनं त्यानं मोबाईल बंद ठेवल्याचं तपासणीत समोर आले. एका स्थानिक बंगाली महिलेला आरोपीची ओळख पटली आणि तिच्या माहितीनंतर पोलिसांनी या झाडातून आरोपीला पकडलं. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.